घरात सायंकाळी भरते डासांची जत्रा. हे उपाय कराल तर डास चुकूनही घरात पाय ठेवणार नाहीत. पूर्वीच्या काळात कडुलिंब, मसाल्याची झाडे घराभोवती असायची, त्यामुळे डासांची पैदास फारशी नसायची. पण सध्या सायंकाळ झाली की घरभर डासांची जत्रा भरते. त्यावर अनेक उपाय आपण नेहमी करत असतो. काही वेळा डासांसाठी असलेले उपायांनी अपघातसुद्धा होतात, जसे त्यांच्या वासाने घशाचे आजारसुद्धा कधीकधी होतात. लहान मुलांच्या खोलीत जेव्हा डासांची कॉईल लावली जाते तेव्हा ते सांगूनही ऐकत नाही, ते कॉईल पकडायला सुद्धा जाते, त्यामुळे त्यांना इजा पण होऊ शकते. तर लिक्विडने मुलांना त्रासही कधीकधी व्हायला लागतो. या उपायांशिवाय डासांचा प्रादुर्भाव कमी करण्याचा एक सरळ, सोपा आणि घरगुती उपाय आज आपण पाहणार आहोत. डासांच्या या उपायाने घरातील हवाही शुद्ध होईल आणि ज्याचा वास आपल्याला त्रासही देणार नाही. डासापासून मुक्ती मिळवण्यासाठी जो उपाय करणार आहोत त्यासाठी कडुनिंबाची पाने म्हणजे कोरडी वाळली 8 ते 10 पाने घ्यायची, एक तमालपत्र घ्यायचं, लसूणची साल घ्यायची आणि कांद्याची साल घ्यायची 3-4, एक लवंग घ्यायचं आणि कापूर घ्यायचं. आता हा उपाय कसा बनवायचा ते पाहूया. सर्वप्रथम सुक्या कडुनिंबाची पाने म्हणजे बारीक करून घ्या. नंतर त्यात लसणाची साले आणि तमालपत्र एक टाका, लवंग एक टाका, कापूर एकत्र करा आणि ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्या, म्हणजे मिक्सरमध्ये ती पावडर करून घ्या आणि एका डब्यात भरून ठेवा. आता रोज संध्याकाळी ही पावडर मातीच्या दिव्यात टाकून त्यात कापूरचा तुकडा टाकून जाळून टाका. हा दिवा अशा ठिकाणी ठेवा की त्याचा धूर संपूर्ण घरात पसरेल. मग पहा डास घरातून कसे पळून जातात. ही पावडर बनवताना वापरल्या जाणाऱ्या घटकांचा वास डासांना आवडत नाही, म्हणून ही गावठी उपाय रेसिपी दूर करण्यासाठी खूप प्रभावी ठरतो. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.